In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
जानेवारी महिन्यात वाहतूक पोलिसांकडून रस्ता सुरक्षा अभियान सुरू आहे. या अभियानांतर्गत काल पोलिसांकडून लोकांना वाहतुकीच्या नियमांची माहिती व्हावी, लोकांनी सर्व नियम पाळून सुरक्षितरित्या गाडी चालवावी, गाडी चालवताना हेल्मेटचा वापर करावा, तसेच रस्त्यावर होणारे वाहनांचे अपघात कमी व्हावेत यासाठी आज उल्हासनगर वाहतूक शाखेकडून उल्हासनगर शहरात वाहतुकीच्या नियमांची जनजागृती करणारी रॅली काढण्यात आली. या रॅलीत महाराष्ट्र मित्र मंडळ या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
सध्या रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे. जवळपास एक महिन्याचं अभियान आहे. वाढते अपघात आणि त्या अपघातांच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्याचा उद्देश आहे. लोकांनी वाहतुकीबाबत जागृत व्हावं. आवरा वेगाला सावरा जीवाला अशा पद्धतीनं, किंवा दारू पिऊन वाहनं चालवू नका, हेल्मेटचा नियमित वापर करा, हे जे छोट्या छोट्या गोष्टी आहे याचा प्रसार व्हावा, लोकांमध्ये जनजागृती यावी, याच्यासाठी आम्ही हे महाराष्ट्र मित्र मंडळाची शाळा आहे उल्हासनगरची, त्यांच्या विद्यार्थी घेऊन आम्ही रॅली काढलेली आहे. सर्व उल्हासनगरच्या नागरिकांना आम्ही या निमित्तानं आवाहन करतो की त्यांनी वाहतुकीचे नियम पाळावे आणि जी हानी होते देशाची, राज्याची किंवा कुटुंबाची, ती टाळण्यासाठी आपलं योगदान द्यावं.